तर हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मी तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. सध्या सन मराठीवरील जुळली गाठ ग या मालिकेचा भलताच क्रेज आहे. सावी आणि धैर्य यांची जोडी प्रेक्षकांना वेगळीच आवडते, पण त्याच प्रेक्षकांना इरा सावी आणि धैर्य यांच्या आयुष्यात नको आहे. त्यामुळं अशा प्रकारचे कमेंट्स आपल्याला सोशल मीडियावर पाहायला मिळतात. मित्रांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची गोष्ट आहे. या एपिसोडचे काही बिहाइंड the scenes मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे आणि सांगतो की हा एपिसोड म्हणजे नुसता ड्रामा नाही, तर घराघरातल्या उत्सवाची खरीच एक मज्जा असणार आहे. चला थेट जाऊया आपण गौरीपूजनाच्या धमाल खेळांकडे. कलाकार जेवढे ऑनस्क्रीन आपल्याला मजा करताना दिसतात, तेवढेच ते बिहाइंड the scenes याच्यापेक्षा जास्त मजा करतात आणि हे तुम्हाला या व्हिडिओजमध्ये पाहायला मिळेलच. आता गौरीपूजन म्हटलं की घरातली एक वेगळीच मजा असते. वेगवेगळे खेळ असतात, घरातल्या सर्व बायका मिळून वेगवेगळे खेळ खेळतात. सकाळपासूनच कलाकारांच्या चेहऱ्यावरचा तोच आनंद आपण या व्हिडिओमध्ये बघू शकतो. कुणाच्या हातात फुलं आहेत, कुणाच्या हातात आरत्या आहेत, तर कुणाला फक्त मस्तीत नाचायचं आहे. आता या खेळातला उत्साह तुम्ही या व्हिडिओमध्ये बघूच शकता. कोणी डोळे बांधून फूल उचलतंय, कोणी एकमेकांना मागून चिडवाचिडवी करतंय. अगदी छोट्या छोट्या गोष्टींवर सगळे खळखळून हसतायत. कॅमेऱ्याच्या मागे असलेला क्रूसुद्धा हसू थांबवू शकत नाही आहे आणि ते सुद्धा यांच्याबरोबर डान्स करायला, यांच्याबरोबर मजा मस्ती करायला जोडले गेलेत. गंमत म्हणजे सिरियलमध्ये आपण ह्यांना एका सिरियस टोनमध्ये बघतो आणि जेवढा हा माहोल सिरियस असतो, पडद्यामागे तितकीच मैत्री आणि खळखळून हसणं आपल्याला या बिहाइंड the scenes व्हिडिओमधून दिसून येतं. दामिनी, इरा, सावी, नीता घरातले सगळेच एकत्र आले की सेट अगदी खरंच कौटुंबिक सणासारखा दिसतो. एका खेळात तर सगळ्यांनी मिळून मोठा गोल करून गाणी म्हणत नाचायला सुरुवात केली आहे. बऱ्याच लोकांनी फुगड्या घातल्यात. कलाकारांनीच नव्हे तर कॅमेऱ्याच्या मागच्या क्रूनी देखील फुगड्या घातलेल्या आहेत. कुणी टाळ्या वाजवतंय, डान्स मूव्ह करतंय आणि कुणी हसता हसता गाल धरून बसलंय. हे क्षण प्रेक्षकांसाठी स्पेशल ठरतात, कारण यात कलाकारांची पडद्यामागची केमिस्ट्री देखील समजली जाते. आता थोडंसं गांभीर्य विषयाकडे जायचं म्हटलं तर इथं एका भन्नाट कॅरेक्टरची एंट्री होते आणि ती म्हणजे जोगतिनीची. तिची एंट्री झाली की थोडंसं वातावरण टेन्शनमय होणार आहे, कारण ती या सगळ्या सुनांची परीक्षा घ्यायला आली आहे. पण ही साधी परीक्षा नाही आहे, तर परंपरा, संस्कार आणि चातुर्य या सगळ्याची चाचणी म्हणाल तरी चालेल. मालिकेत हा भाग जितका गंभीर दाखवला आहे तितकाच शूटिंगच्या वेळी हसण्याचा पाऊस कोसळला आहे. शूटिंगच्या वेळी काही लोक नर्वस झालेत, कुणी चुकीचं बोललं तर बाकीच्यांनी गुपचूप हसून मजा घेतली. दामिनी आणि इरा मात्र बाजूला उभं राहून आपला प्लॅन यशस्वी होतोय की नाही हे बारकाईने पाहत होते.
जसं जोगतिनीची एंट्री झाली तसं ती सावीकडे रागाने बघते आणि जेव्हा दामिनी सर्वांना आत जायला सांगते तेव्हा इरा आणि दामिनी जोगतिनीच्या कानात पुटपुटतात. त्यावेळेला जोगतीन म्हणते की तुम्ही काहीच काळजी करू नका, मी सगळं बरोबर करते, कारण हा त्या दोघींचा डाव असतो. कधीकधी जोगतिनीचे डायलॉग इतके मजेदार झालेत की कलाकारांनाच हसू फुटलंय आणि पुन्हा रिटेक घ्यावा लागलाय. बरं, आता खूप सिरियस टोन झाला. आता पुन्हा आपण एका मजेशीर गोष्टीकडे वळूयात. इरा आणि सावीने चक्क फुगडी घातली आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. हे दोघींनी सगळं विसरून एकदम गावाकडच्या जत्रेतल्या मुलींसारख्या फुगडी खेळायला लागल्यात. हातात हात घेऊन घुमत घुमत ते फिरतायत आणि बाकी सगळे कलाकार आजूबाजूला उभं राहून टाळ्या वाजवतायत, चिअर करतायत. त्यानंतर ते देखील फुगडी घालायला येत आहेत. कोणी त्यांना जरा झपाट्याने फिरा असं सांगतंय तर कोणी बस आता चक्कर येईल अशी गंमत करतंय. त्या दोघींच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून सेटवर खऱ्या खुऱ्या सणांचं वातावरण निर्माण झालंय. त्या दोघी जरी ऑनस्क्रीन विरोधात असल्या तरी ऑफस्क्रीन मात्र खूपच जवळच्या आहेत. शेवटी फुगडी संपली आणि दोघींनाही थोडा दम लागला, पण हसरा चेहरा आणि डोळ्यातला आनंद मात्र वेगळाच बोलका होता. ही मस्ती कॅमेऱ्यात कैद झाली आणि प्रेक्षकांपर्यंत पोहोचली आणि आम्ही ती तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. तर मंडळी, हाच होता जुळली गाठ ग या मालिकेचा धम्माल बिहाइंड the scene. गौरीपूजनांच्या खेळांची मस्ती, जोगतिनीची परीक्षा आणि शेवटी चार चांद लावले ते म्हणजे इरा आणि सावीच्या फुगडीने. तुम्हाला या बिहाइंड the scene व्हिडिओतला कोणता भाग जास्त आवडला, खेळ, परीक्षा, फुगडी की सर्व कलाकारांची धम्माल, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, असेच अपडेट्स पाहायचे असतील तर आजच चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.